नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
हा सर, मी तुमचा लाईव्ह बघितलाय, परंतु अति शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की हा मान्सून म्हणजे म्हणजे किती वेळ, म्हणजे परतीचा मान्सूनही म्हणतात, तर याला किती वेळ लागेल?
हं.
अनेक जिल्ह्यात अजून दाखल व्हायचा बाकी आहे. तर काय सांगाल सर शेतकऱ्यांना?
हां, तर सरळ सरळ सांगायचं म्हटलं, सध्या टक्केवारीनुसार पासष्ट पासष्ट त्याचं काम चालू आहे आणि सगळ्यात मोठा दिलासा आजच्या रेकॉर्डिंगमध्ये एवढा असेल, आपण लाईव्हमध्ये पण शेतकऱ्यांना सांगितलंय की येणारी तेवीस तारीख आणि चोवीस तारीख ही नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्क्यांची क्लाउड कव्हरिंगसह येते.
हं. हं.
त्यामुळे महाराष्ट्राला फक्त उद्याच्या संध्याकाळपर्यंत वाट बघायचं काम आहे आणि उद्या सात वाजेपर्यंत, संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत, दिवसात कोणत्याही क्षणी संध्याकाळी सात वाजेपर्यंत हा पाऊस सक्रिय होणार आहे, बराचसा भाग तो कव्हर करणार आहे. सगळ्यात मोठी न्यूज असणार आहे बुलढाणा, जालना परिसरातल्या राहिलेल्या भागांना, कन्नड, सिल्लोड, वैजापूर परिसरांना, नाशिकपर्यंत त्याची मजल आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये झडीचं वातावरण सोलापूर, सांगली परिसरात आहे आणि विशेष म्हणजे मराठवाड्यात तो घेतोयच, रोज काही ना काहीतरी भाग घेतोयच, पण यातही उद्या वाढ होणार आहे तेवीस तारखेला या भागांमध्ये. आणि चोवीस तारीख तर राज्यव्यापी आहे, सगळ्या राज्यामधल्या सगळ्या जिल्ह्यांना तो पाऊस पूर्ण क्षमतेने पडणार आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांची चिंता ह्या येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण होणार आहे.
हो.
हम्म.
हा, म्हणजे शेतकऱ्यांना आता म्हणजे मी तर म्हणतो शेतकरी एवढे बावळले की प्रश्न सारखे सुरू राहतात की आमच्या भागात का पाऊस नाही. तर शेतकऱ्यांना एक संपूर्ण राज्य पाऊस आपली चोवीस सप्टेंबरला सुरू होईल का?
नाही सर, हम्म. कसं आहे माहिती आहे का सर, आता एक तर पाऊस येणार आहे येणार आहे म्हणून म्हणून शेतकऱ्यांनी पाणी बंद केलेले आहे. आपण तर पहिलेही सांगितले की टक्केवारी कमी आहे, पासष्ट पासष्ट टक्के तर सध्या सुरू करतोय, पण खडकाळ जमिनीला पाणी देणं चालू ठेवायचं असतं.
हं.
आणि विशेष म्हणजे सोयाबीन सोंगणीचं जे काम आहे, झाकण्याचं साहित्य सोबत ठेवा. तुम्हाला पहिल्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलेलं आहे, पाऊस कोणत्याही क्षणाला सक्रिय होणार आहे.
बरोबर.
आज अंबड, पैठण काही भाग त्यांनी घेतलाय, जालना, घनसावंगी सुद्धा त्यांनी घेतलाय. जालन्याचे अजूनही काही भाग बरेचसे राहिलेत, यांना ह्या दोन दिवसामध्ये पूर्ण क्षमतेने पाणी पडणार आहे. मोठा पाणी आहे आणि विशेष म्हणजे जो शेतकऱ्यांचा भरोसा आहे तो आता तुटत चाललेला आहे, तो त्याची जी परीघ आहे तो या दोन दिवसामध्ये पूर्ण भरून निघेल आणि विश्वास देतोय तुम्हाला येणाऱ्या चोवीस तारखेपर्यंत राज्यातला बराचसा भाग म्हणजे जवळपास पंच्याण्णव टक्के भाग तो कव्हर करणार आहे.
हा, म्हणजे तेवीस सप्टेंबर तेवीस सप्टेंबर.
हा, आणि आज साम असेल, एबीपी माझा असेल, की तेवीस तारखेपासून परतीचा मान्सून सुरू व्हायला आहे. आपण ते वीस तारखेला डिक्लेअर केलाय आणि हा रिअल मध्ये वीस तारखेपासूनच सुरू झालेला आहे.
हां.
पण आता असं झालं की पाऊस परतीचा पाऊस सुरू होण्या म्हणजे पाऊस पडलाच पाहिजे असं गृहीत धरलं जात आहे, पण पाऊस होणार आहे. पाऊस हा भाग बदल असतो. महाराष्ट्राला गेल्या वर्षीसारखा नाही, मग गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट कंडिशन आहे. त्यामुळे चित्र तुम्ही मागचंही पहा आणि पुढचंही तुम्हाला पाहायचंय. धीर सोडू नका, धीर धरत चला. काही निगेटिव्ह कमेंट करत असेल त्यांना बिनधास्त करू द्या. येणाऱ्या ह्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राचा सर्व भाग पावसाच्या रडारवरती राहणार आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओला आज भरपूर कमेंट केल्या, प्रश्न विचारले, तर त्या शेतकऱ्यांना सर्वाधिक उत्तर हेच असेल सर की तुम्ही चोवीस तारखेपर्यंत वाट बघा, चोवीस सप्टेंबर पर्यंत.
हम्म. हा, उद्या बरेच जणांची प्रतीक्षा संपणार आहे. उद्या कन्नड, सिल्लोड, जाफराबाद, भोकरमध्ये सक्रिय होणार आहे. तुमचाही भाग सक्रिय होणार आहे. बुलढाणा, खामगाव, पूर्व विदर्भ असे सगळे भाग त्याने आज काही घेतले, पुन्हा संध्याकाळी उद्या घेईलच. पण उद्या संध्याकाळपर्यंत वाट बघा, चांगलं वातावरण तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. आणि ह्या वातावरण पाहून तुम्ही चोवीस तारखेला ऑटोमॅटिक दम धरणार आहेत. चोवीस तारखेला तुमच्या सगळ्या भागामध्ये पाणी होणार आहे.
अ, शेतकऱ्यांनी आपण जो हा व्हिडिओ पाहतो ते नक्कीच कमेंट करा की आपल्या भागात पाऊस झाला का?
हम्म.
नक्कीच या व्हिडिओमध्ये कमेंट करून शेतकऱ्यांनी सांगावं.
हो. जी तीव्रता बावीसला व्हायला पाहिजे होती ती झालेली सुद्धा आहे, पण जरा थोडीशी वेगळा भाग होऊन पडली. अहमदनगरमध्ये काही ठिकाणी मुसळधार झाला, काही ठिकाणी कामापुरता झालाय, काही ठिकाणी झालाच नाही. म्हणजे अशाच पद्धतीने चालू आहे. आणि ह्या येत्या ह्या काळामध्ये पाऊस सगळीकडे खूप चांगला होणार आहे. त्यामुळे एका एकानेही चिंता आणि नाराजी व्यक्त करू नये सध्या, कारण की निसर्गाचा जो समतोल आहे तो पूर्णपणे बिघडत चाललेला आहे आणि पूर्ण क्षमतेने तो बरसणार आहे. त्यामुळे याला वेळ लागणार आहे. तर ती वेळ सुद्धा सुरू झालेली आहे आणि काळजी नसावी. तेवीस तारीख ही खूप मोठा वातावरणाचा बदल आहे, पाऊस देखील होणार आहे. प्रत्येक तालुक्यांना दिलासादायक पाऊस होणार आहे. मात्र याच्यातूनही काही सुटलेले भाग ती चोवीसला पूर्ण करणार आहे. नव्वद टक्के उद्याची कॅपॅसिटी आहे आणि परवाची पंच्याण्णव टक्के आहे. येणाऱ्या चोवीस तारखेपर्यंत शंभर टक्के भागांना तो पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही.
हां सर, नक्कीच सर. म्हणजे शेतकरी आपण रेकॉर्डिंग देता म्हणजे शेतकऱ्यांना जे निगेटिव्ह कमेंट करतात त्यांना करू द्या, परंतु शेतकरी आपल्याला सपोर्ट करत आहेत सर.
हा, नक्की, धन्यवाद. ठीक आहे, नक्कीच. कारण काय माहिती आहे का, निसर्गाचं कधी चोवीस तास मागे पुढे होत राहतं. अंदाज बांधणं आपलं काम आहे, तुमचं शेतकऱ्यांपर्यंत ही सेवा पोहोचणं काम आहे. आणि हे काम करत असताना मी सकाळी सांगितलं की कीर्तनामध्ये दोन नमुन्याचे मित्र असतात, एकानं बोर वाटतं, एकानं चांगलं वाटतं, अशी कंडिशन आहे. त्यामुळे आपलं आपलं काम करीत राहायचं आहे.
नाही हो सर, आपल्याला म्हणजे थांबायचं नाही. निगेटिव्ह कमेंट करणारे राहणारच आहे, यामध्ये काहीच आहे, आपण थांबू.
हा, हो, चालेल,
चालेल सर, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.